जयारन फोगे आज पत्रकार परिषद घेत आहे त्याचे कारण असे आहे की आपण सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शापुरींना पत्र दिलं होतं डोळखम भागातील निभलबाडा मानवी रोड लग्न असलेली निदृष्ट शाखाव कामासंदर्भात आपण पत्र व्यवहार केला होता तर त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात काम भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यानंतर आपण एक स्मरणपत्र म्हणून चौदा पाच दोन हजार पंचवीसला दिलेला आहे त्या पत्र देऊन सुद्धा अधिकाऱ्यांनी कुठल्याही कामावर लक्ष न देता काम चालूच ठेवले त्या कामामध्ये हा काम जो आहे तो निभलपाडा मांजरा हद्दीसाठी मंजूर झाले दोन गाव जोडण्यासाठी मंजूर झालेला होता तर त्यांनी तो साकाव तो गाव तोडून निभाळपाडा मांजरे गाव तोडून रानवीर हद्दीमध्ये कुठल्याही गावाला न फायदा होणारा अशा ठिकाणी तो बनवलेला आहे आणि कामाची जी क्वालिटी आहे ती निकृष्ट त्याचे दगड त्याच्या दगड ढोंडे टाकून त्यांनी निकृष्ट काम केलेलं आहे आणि जेव्हा आपण पत्राद्वारे कळवलं होतं त्यांना एक जून दोन हजार पंचवीसला आपण आम्हा उपोषण करणार आहोत काही अडचण आल्यामुळे आपला उपोषण जो आहे तो सोळा सहा दोन हजार पंचवीस या दिवशी आपण तो करणार आहे म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की ज्या गावासाठी जो साखा मंजूर होता तो तिथं न करता त्यांनी डायरेक्ट जागाच बदललेली आहे बरं तो त्याचं दाराचं नाव सांगू समजू शकेल का आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दाराचं नाव म्हणजे कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट मजूर कामगार संस्थेवर आहे पावघर मजूर गाव मजूर कामगार संस्था तो काम संस्थेचा अध्यक्ष सचिव काय तुम्हाला मध्ये काही आहे माहिती तो कामाचा कार्य आरंभ आदेश आपल्याकडे आहे का भावघर विभाग मजूर कामगार सोसायटी आहे भावना राजेंद्र तिवरे हे अध्यक्ष आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संदर्भात काय काय कारवाई केली पाहिजे माझं असं मत आहे का सदर काम हे खरोखर रस्ता नाही ज्या गावासाठी मंजूर झालाय त्या गावातच तो करावा हो। याचा उद्देश काय तर एकाही शेतकऱ्याला फायदा होत नाही कुठल्या गावाला एका घराला फायदा होत नाही अशा ठिकाणी बनवण्याचं कारण काय शासनाचे पैसे आपण मसूर मार्फत आपण शासनाला पैसे देतोय त्याचा गैरवापर चालू आहे हे कोणासाठी चालू उद्या आपलं उपोषण होणार नाही ते सोळा तारखेला आपण ठेवल्या आप असं याच्या संदर्भ बोलतोय पोलीस प्रशासन पीडब्ल्यूडी यांना केले का उद्याच उद्याच जो उपोषण आहे तो आपण उद्याच पूर्त स्थगित केलेलं आहे तो सोळा तारखेला आपण पुन्हा करणार आपण उद्या त्यांना परत पत्र व्यवहार करणार का जो आमचं जो उपोषण आहे तो स्थगित करून आम्ही सोळा तारखेला करणार आहे सदर मी पहिला पत्र दिलेला आहे सहा पाच दोन हजार पंचवीसला त्यानंतर दुसरा पत्र दिला मी चौदा पाच दोन हजार पंचवीसला या एवढ्या दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही सदर त्या हातीचा किंवा शाखा अभियंता आहे ठाकूर यांना फोन केला असतात त्यांनी असं विचारलं की तुमच्या हद्दीमधलं काम दुसऱ्यांच्याकडे कुठला हिस तुम्ही तुमचे फिरवलेलं आहे तर त्याचं म्हटलं का ते डायरेक्टरी त्यांनी कुठलीही परवानगी नाही दिली जर तया ठाकूर यांच्या अंडरमध्ये काम मंजूर झाला होता तर तो डायरेक्ट त्यांचं परमिशन न घेता त्यांना कुठल्याही प्रकारचे ना जे न घेता तुम्ही दुसऱ्या गावाच्या आधी तो बनवला याचं कारण काय